इथपर्यंत माझे पावलं वळले. मग काही का असेना, मी आल्याची जाणीव सहस्त्रार्जुनाला झाली पाहिजे. कोण सहस्त्रार्जुन?
बरोबर आहे, बरोबर बोललात तुम्ही.
हा.
सहस्त्र अर्जुन ते आले आपला परिचय
मग ऐका, भार्गव त्याला संज्ञा.
ऐकून ज्ञात आहे. जमदग्नी पुत्र रेणुका पुत्र भार्गव अशी तुमच्या देहाला संज्ञा.
हम्म? सत्य आहे.
पण मला एक सांगा हो, काय
काय याला कारण आहे का?
काय?
ज्या लंकाधीश रावणाला आपण बंदिस्त करून ठेवला, त्याच लंकाधीश रावणाच्या मुक्ततेसाठी आमचं इथपर्यंत आगमन झालं.
हम्म. एक लक्षात ठेवा, आतापर्यंत काही वीर येण्यासाठी इथं तत्परही झाले.
काय? हम्म?
लंकाधीश रावण यांचा पिता म्हणजे तो विश्रवा होय, त्यांचंही आमच्यापर्यंत येणं झालं, पण त्यांच्या इच्छेला मी मान्यता दिली नाही.
होय.
म्हणूनच रावणाचा आजोबा पौलस्त्य ते पण आमच्या जवळ आले, पण त्यांनाही ते साध्य झालं नाही.
हम्म?
आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचे होणारे होणारे सासरे, त्या सासऱ्यांसमोर तो काय म्हणाला, ज्यावेळी सहस्त्र अर्जुनाच्या मातब्बर योद्धा कुणी असेल तरच मी जाईन.
रावणाची मुक्तता करेल.
बिलकुल ते महत्वाकांक्षा असेल तर मलाही पाहिजे कोणत्या प्रकारे त्या सहस्त्र अर्जुनाला तुम्ही पराजित करता.
हो. मी
आहा संगतीन ओलांडला अवघड घाट, संगतीन ओलांडला अवघड घाट, चुकलो तिथ मी तिथ लाविली ती वाट, चुकलो तिथ मी तिथ लाविली ती वाट, तुझ्यामुळं उमजलो विसरला थेट, तुझ्यामुळं उमजलो विसरला थेट, सुख दुःख एकामेका वाटलं वाटलं, भेटला हा देव माझा. आहा गुरु एक माझा विधाता सरसी, सकळ एकला देव माझा एकला.
श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.
नारायण
ब्रह्म आपल्यालाही प्रणाम.
आशीर्वाद आहे. पहा कोण काय तुझ्या समोर राजन.
हे पिनाक पाणी डमरुधरा उमामहेश्वरा नीळकंठा गौरी शंकरा सामवे सदाशिवा, तुझ्या पवित्र आणि पूज्य चरणी सहस्त्र अर्जुन नतमस्तक होतोय.
मंगलमय आशीर्वाद.
देवा,
हम्म?
आज खरोखरच माझी नगरी पतित पावन झाल्याचा भास माझ्या अंतर्गाभरी होतोय. पण देवा, संशय तेवढाच मला निर्माण होतोय रे.
संशय?
आज रावणाच्या मुक्ततेसाठी भार्गवाला तुम्ही इथपर्यंत पाठविलात.
हा?
शस्त्रविद्येत या भार्गवानं माझ्यावर विजय संपादन केलंय. पण देवा, मला एक सांगशील का रे, तू इथपर्यंत आलास का?
काय? एकाच कारणासाठी, माझ्या भक्तासाठी.
त्यासाठी
हम्म?
मग ठीक आहे देवा, ही जर का तुमची सदिच्छा असेल. ओ आजोबा, साक्षात शिवशंकर
हे माझे बाबा सोमवारचा मला दर्शन घडला देवाचा.
सदैव कल्याण होईल असा मंगलमय आशीर्वाद.
माझी एकच इच्छा असा, माझी दोन लग्न लाव होई.
ऐकूया. हो, नक्कीच परिपूर्ण होईल असा शंभू महादेवाचा आशीर्वाद.
एकच करा तथास्तु म्हणा,
तथास्तु.
काय
समाधान मानून घ्या आता.
तसा तू म्हणजे तसंच राहू आम्ही. हा काय राजानो गरीबाची थट्टा करताय हा?
नव्हे, पण इथं बोलवण्याच्या मुळाशी कारण आहे.
काय?
माझ्यावर विजय ज्यानं संपादन केलंय ते कुणी थोर व्यक्ती आहेत. जमदाग्नी जमदाग्नी रेणुका यांचा कुसवा धन्य करणारा भार्गव ज्यांनी माझ्यावर विजय संपादन केलंय.
काय?
जा, रावणाला घेऊन ये.
हा माझ्या देवा कसं आणू?
आता अजिबात पाहिजे बैल बिल होणार नाही, अजिबात बैल होणार नाही. लंकाधीश रावण,
आणखी काय?
लंकाधीश
हे लंका दिशा, आता काय करू? हे ठेवू, करूया सुरुवात.
नको नको.
नको झालं.
अरे भक्ता, हा?
देवा नमस्कार.
आशीर्वाद.
पण देवा मला एक सांग रे, जर मी तुझ्या भक्ताच्या जीवनात घडवलंय यात चूक होती का रे माझी?
हा? हं? मुळीच नाही राजन.
हे देवा,
अरे ही अशी प्रेरणा अरे या देवाने तर तुला दिली होती.
काय
अरे माझ्या भक्ताची इच्छा.
देवा, तू प्रेरणा दिलीस आणि माझे एवढे वाईट दिवस आले.
काय?
अरे तूच मागून घेतलंस.
अरे तुझीच इच्छा.
यानं यानं देवा, यानं गोशाळेत नेलं
हं? हं? हं?
हा,
आणि साऱ्या धेनूंच्या समोर न बांधता मागे बांधलं.
तुला कुणा कुणाचा रे सहवास लागला?
राजा बैलांचो तरी रेड्यांबरोबर म्हणा तुम्ही.
आणखी
माका सांगा कसा तरी वाटतं, पण काय करायचं.
तू म्हणून हे सहन केलंस, दुसऱ्याला शक्य नाही.
बरं केलं. पण देवा, तू म्हणतोस या याची चूक नाही, तू त्याला प्रेरणा दिली, मग हे असं का?
अरे राजा, हा? हं? हा? एकाच कारणासाठी. अरे तुझ्या अंतरी गर्व वास्तव्य करत होता, तुला झाला होता तो अहंकार, आणि या अहंकाराचं निर्मूलन करण्यासाठी या देवानंच याला तशी प्रेरणा दिली.
म्हणजे देवा, माझ्या कंडूचा शमन करणारा योद्धा मी तुझ्याजवळ मागितला आणि तो सहस्त्रार्जुनाच्या रूपानं माझ्यासमोर तू निर्माण केला.
हा? हं? होय राजन.
देवा, चुकलो माझं, मला माझ्या शक्तीचा अहंकार झाला, चांगलं फलित मिळालं, चुकला होणार.
हं? लंकाधीश रावण, अरे तुला पश्चाताप झाला.
पण देवा, हे देवा, तुझा सर्वप्रिय भक्त मी, चार वेदांचं पठन मी करतो, सहा शास्त्रांचा अभ्यासक मी.
हा? हं? हं?
देवा, अशा या तुझ्या भक्तानं काही दिवस रे त्या धेनूंचं मलमूत्र,
हं? हा? हं? म्हणजे तू म्हणतोयस ते अशुभ आहे, मुळीच नाही.
त्याच पुढं काय?
अरे तुला झाला होता तो अहंकार, पण ते मलमूत्र तुझ्या मुखात जाता क्षणी तू पवित्र झालायस.
शेण आलं, शेणानं मी पवित्र झालो.
हा?
म्हणजे देवा तुझ्या बोलण्याचा अर्थ एकच म्हणावा, शेण रावणाच्या अंगावर पडलं, कळत नकळत ते तोंडातही गेलं.
हं?
असं असते रावणाच्या अंतर्गावर रसला तो अहंकार, हा अहंकार त्या शेणामुळे दूर झाला आणि त्याच कारणास्तव रावण त्या क्षणी पवित्र बनला.
होय राजा, हो
मग देवा, ज्या क्षणाला माझा देह पवित्र झाला याच्या पुढे त्याला महत्व काय?
काय? हं? ठेवतोय. मग ऐक, याच्या पुढं एखादी जागा जर अपवित्र असेल तर ती जागा शुद्ध करण्यासाठी शेणाचा वापर केला जाईल. शुभ कार्यात आणि अशुभ कार्यातही शेण हे पवित्र म्हणून त्याचा वापर केला जाईल.
देवा, धन्य झालो,
काय?
देवा,
माझ्याकडून तर क्षमन झालं, बरे प्रसंग आले.
काय?
पण मला एक सांग देवा, यांना तुम्ही माझ्यापर्यंत पाठविला, कोण अपेक्षेने पाठविला होता?
काय? हं? एकाच कारणासाठी याची इच्छा, याला जी मी गुरु गुरुविद्या संपादन करण्यासाठी तत्पर झालो, त्याच गुरुविद्येचा याने मला दक्षिणा म्हणून द्यायची होती.
हम्म?
आणि तीच गुरुदक्षिणा कोणती असेल तर मला हवी होती ती अर्धी गुरुदक्षिणा याने मला प्रदान केली.
मग तो अर्धी गुरुदक्षिणा म्हणजे रावणाला मुक्त करून तू आणावा, ही तरी अर्धी गुरुदक्षिणा असेल तर देवा खरोखरच आम्ही पतित पावन झालो, आम्ही खरोखरच समाधानी झालो या तुमच्या अर्ध्या गुरुदक्षिणेनं, अर्ध्या गुरुदक्षिणे.
काय? याच्या पुढं या माझ्या सकल भक्तजनांना मंगलमय आशीर्वाद.
झाला शेवट हा गोड झाला.